कल्याण माळशेज महामार्गावर 61 वरील भोरांडे गावाजवळ असलेल्या वळणावर एर्टिगा कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार झाडाला जाऊन धडकली. या अपघातात कारमधील समोरच्या दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन गंभीर व दोन किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातात कारचा चक्काचूर झाला आहे. त्यामुळे जखमी व मृत तरुणांना कारमधून बाहेर काढण्यासाठी विलंब लागला. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. अपघातस्थळी राष्ट्रीय महामार्ग पोलीस माळशेज घाट व टोकाडे पोलीस निरीक्षक दिनकर चकोर हे उपस्थित होते. जखमी व मृत तरुणांना क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले. जखमी व मृत तरुणांना मुरबाड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, Aaj 24 Taas, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.